अकरा वर्षांच्या संघर्षानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं पद्धतीनं त्यांना कर्मचारी असताना आणि ते घेऊन जात आहे म्हणजे त्यांना कर्मचाऱ्यांचा विश्वास आलेला नाही संजय मंडिकांचं अतिशय अज्ञान आहे ईडी मधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तदा कधीच झाली कारण त्यांच्या राज्यामध्ये तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये इतक्या जोडणी आहेत की एखाद्या जोडणीच्या तुटण्यासाठी आरक्षणासाठी अशा प्रकारचा निर्णय तिथे दिली गेला नाही अनेक <स�पार्ण> लोकांची दुखी फुटलेली होती तरी या दोघांनी तालुक्यात भरण्यासाठी निर्णय घेतला त्या दोघांचा आदर्श घेऊन आम्ही दोघांना निर्णय घेतलेला आहे योग्य तो निर्णय जनता घेणार आहे कारण जनतेने ओळखलेला आहे म्हणून तर परवा लोक सभेमध्ये काय झाले आपण सगळ्यांनी पाहिजे एक सुरत लुटायची आपण खरीला लुटतो आणि खजिना लोटायचा म्हणून आम्ही पैसे लुटतो आणि असा एखादा राजकीय पुढारी हा ने। जनतेचा नेता कसा होऊ शकतो आता मंडिक साहेब कुठं संजय मंडळी कुठं मंडलिक साहेबांचं काम किती आता याबद्दल मी संजय मंडलिके यांच्याबद्दल मी अजून होतो बाद दूर दूर तर जायची मी संजय बाबा घाटगे आणि समीर गाडगे यापुढं तिघेही आम्ही एकत्र येऊन या तालुक्याचा जिल्ह्याच्या राजकारण कदा परंतु ज्या पद्धतीनं ते अस्वस्थ झालेले आम्ही त्यांनी आवश्यकता नाही साहेब कागल नगर परिषदेच्या धर्तीवर काही महत्वाचे प्रश्न आहेत त्यातला पहिला प्रश्न असा आहे की तुमची आणि समर्जित राजे यांच्या अकरा वर्षाच्या संघर्षानंतर युती झालेली आहे आणि तुम्ही मनी आणि मसल पॉवरचा वापर करून विरोधी उमेदवारांना माघार घ्यावी म्हणून दबाव आणताय असा खासदार संजय मंडलिक यांचा आरोप आहे या संदर्भात तुमचं काय मत आहे आणि संजय मंडलिकांनी जो आरोप केलाय यामध्ये काही के। तथ्य आहे का मला असं म्हणायचं की अकरा वर्षाच्या संघर्षानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मध्यस्थीनं माझी आणि समजी राजे यांची युती झाली आता अकरा वर्षानंतर या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये शांतता लाभणार असेल यासाठी आम्ही दोघांनी युती केली हा तालुक्याच्या जनतेच्या भल्यासाठी आणि विकासासाठी युती आहे आता जे आमच्या विरोधी उमेदवार संजय मंडिकांनी जे के उभे केलेले आहेत ते आहेत सगळेच हमीदवाडा कारखान्याचे कर्म कर्मचारी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी त्यांची मुली आणि अशा पद्धतीनं त्यांना कर्मचारी असताना आणि ते घेऊन जात आहेत म्हणजे त्यांना कर्मचाऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही आणि काल जी घटना घडली आणि एक आमची स्नुषा विनोडून निवडून आली त्या नायकुडी या तरुणींना स्वतःहून आज दिलेला आहे की मी मुशीर साहेबांच्या कामावर प्रेम म्हणून आणि त्यांच्या कामावर आनंद करण्यासाठी त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी उमेदवारी फळ घेतलेली आहे त्यात मनी अँड मसल पॉवरचा कुठं संबंध आला दुसरा एक आरोप माजी खासदार संजय मुंडे आपल्यावर करतायत की तुमच्या दोघांची जी युती आहे यामध्ये तुम्ही ईडीकडून सुटण्यासाठी आणि समर्जित राजा जमिनीचं आरक्षण वाचवण्यासाठी ही युती झाली असा आरोप संजय मंडलिक आहेत याबद्दल काय मत आहे संजय मंडलिकांचं अतिशय अज्ञान आहे ईडीमधून माझी कोर्टातून निर्दोष मुक्तता कधीच झाली नाही ही, ही माझी केस आता जवळजवळ कोर्टामध्ये न्यायालयामध्ये नाही त्यापूर्वीसुद्धा माझ्यावर काही आरोप झालेले नव्हते त्यामुळे यावेळा सुटण्याची आवश्यकता करण्याची आवश्यकता नव्हती तसे राजे यांनी आरक्षण उठवण्यासाठी केलं जे म्हटलेलं आहे ते अतिशय निराधार आहे कारण त्यांच्या राज्यामध्ये ते तालुक्यामध्ये राज्या आणि जिल्ह्यामध्ये इतक्या जमनी आहेत की एखाद्या जमनीच्या तुटण्यासाठी आरक्षणासाठी अशा प्रकारचा निर्णय ते कधीच घेणार नाही त्यांनाही वाटलं की अकरा वर्ष संघर्ष करून आपण आपण या तालुक्याच्या विकासासाठी आणि तालुक्याच्या लोकांसाठी आपण काही करू शकत नाही असा निर्णय त्यावेळी खासदार सदाशिवाय मंडी आणि विक्रमशिवराजे यांनी घेतला होता त्यांच्याही दहा वर्षाच्या संघर्षाच्या काळात जो जो धाक खून पडलेली होती अनेक लोकांची डुकी फुटलेली होती तरी या दोघांनी तालुक्या भरायचा निर्णय घेतला त्या दोघांचा आदर्श घेऊन आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलेला आहे परत एक तिसरा आरोप खासदार माजी खासदार संजय मंडिकाकड करतात की कागल तालुक्यातील जनता योग्य तो निर्णय घेला असा त्यांचा अंदाज आहे या अंदाजाविषयी आपलं काय मत आहे योग्य तो निर्णय जनता घेणारच आहे कारण जनतेला ओळखलेला आहे म्हणून तर परवा लोकसभेमध्ये काय झालं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आता त्यांची जी भूमिका आहे किंवा आम्ही दोघं एकत्रानंतर दे जनता नाराज होईल किंवा त्याचा फायदा होईल त्याचा फायदा आम्ही होऊ देणार नाही जनतेच्या विश्वासावर आजपर्यंत आम्ही मोठे झालेलो आहोत जनतेचा विश्वास कधीही आम्ही केला नाही आता परवा धरणामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही दोघांनी इतका चांगला प्रचार करून मताधिक्य मिळवून देऊन सुद्धा त्यांनी असं परवा वक्तव्य केलं की आम्ही दोघांनी विरोधी प्रचार केला विधानसभेमध्ये एखादा राजकीय व्यक्ती एक सुरत तुटायची पण खजिना लुटतो आणि खजिरा लुटायचा म्हणून आम्ही पैसे लुटतो आणि असा एखादा राजकीय पुढारी हा जनतेचा नेता कसा होऊ शकतो या निवडणुकीसाठी परत एकदा संजय मंडलिक दोन हजार नऊच्या निवडणुकीचा दाखला आहेत आणि ते असं म्हणतात की दोन हजार नऊ ला मंडलिक साहेबांच्या मागे जी जनता उभी राहिली तशीच जनता या वेळेला त्यांच्या पाठीमागे उभा राहील असं त्यांचं मत आहे तुम्हाला काय वाटतं आता मंडलिक साहेब कुठं आणि संजय मंडलिक मन्ली कुठं मंडलिक साहेबांचं काम किती आता याबद्दल मी संजय मंडलिक यांच्याबद्दल मी अजून होतो बाद दूर दूर तर जाईल मी काही व्यक्तिगत टीका करणार नाही कारण त्याने आपलं तोंड आवडावं आणि त्याने सांभाळून बोलावं अशी माझी त्यांना आजही विनंती आहे या निवडणुकीसंदर्भात आजच आपली माजी आमदार संजय बाबा घाटगे यांच्याशी भेट झाली आणि या भेटीमध्ये काय नेमकी चर्चा झाली आणि तुम्ही जी युती केली आहे त्या संदर्भात बाबांचं काय मत आहे आज माझे आमदार माझे ज्येष्ठ मित्र संजयबा गाडगे जिल्हा परिषद माजी शिक्षण समिती सभापती अमरीतश्री गाडगे यांची भेट झाली बँकेमध्ये आणि जो युतीबाबतची जी घटना घडली त्याची सविस्तरपणानं मी त्याची चर्चा केली त्यांना माहिती दिली आणि मला वाटते त्याचं समाधान झालं असेल आणि आम्ही मी संजयबा गाडगे आणि समीर गाडगे यापुढं तिघेही आम्ही एकत्र येऊन या एकत तालुक्याचा जिल्ह्याचा राजकारण करणार आहोत आम्ही संजय मंडिकांना यातून काही बाहेर काढलेलं नाही आम्हाला ज्या वेळा युतीची बैठक झाली चंद्रकांत दादांच्या बदल्यावर त्यावेळे मी उपस्थित होतो मुन्ना माडिक उपस्थित होते नंतर दादा उपस्थित होते प्राध्यापकमध्ये आंबेडकर साहेब उपस्थित होते आणि आमदार विनयपुरी उपस्थित होते त्यावेळा मला आंबेडकर साहेबांना विचार की तुम्ही तिघं मिळून युती तिन्ही पक्ष मिळून करा म्हण संजय संजय मंडिकांच्याबद्दल आज मुडबुडमध्ये त्यांच्याकडे असलेले राजकारण जबाजारी माझ्याकडे आले आहेत ते नगराध्यक्ष उमेदवार आहेत माझ्याकडे असलेले उमेदवार प्रवीण पाटील हे त्यांच्याकडे गेले आहेत ते त्यांचे उमेदवार आहेत त्यामुळे तिथं समझौता होणं अवघड आहे आणि तिथं जर समजोता आलं तर कादेवमध्ये होणं अवघड आहे त्यामुळे नगरपालिकेमध्ये आमचं समझौता होणं हे अशक्य आहे असं मी त्याच वेळेला सांगितलं होतं परंतु ज्या पद्धतीनं ते अस्वस्थ झालेले आहेत आम्ही तिघं एकत्र आल्यामुळे त्यांनी घाबरून जाण्याची आवश्यकता नाही युती म्हणून काम करण्याची आमची इच्छा आहे योग्य ते आहे परंतु अशा पद्धतीनं वक्तव्य करणं बिनबिळाचे आरोप करणं हे संजय मंडलिकांनी सोडून द्यावं असा एक इशारा मी आज या निमित्तानं त्याला ते देणार आहे आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर वर एन प्लॉट्स आणि प्राइम फ्लॅट्स चे प्रोजेक्ट नंदिनी जाधव हो नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरमा हिल्स आंबा सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःच फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू एच के होम्स प्रोजेक्ट